Chandrapur Lok Sabha मतदारसंघातील भाजपा उमेदवार हंसराज अहिर यांच्या प्रचारासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी भद्रावतीमध्ये प्रचार सभा घेतली. यावेळी आपल्या खुमासदार शैलीत गडकरींनी काँग्रेसच्या धोरणांचा खरपूस समाचार घेतला. उमेदवार अहिर यांनी देखील आपल्या विकास कार्याचा आढावा सभेत सादर केला.
किती आहे चंद्र आपल्या भद्रावतीत B Ed college, D Ed college संपले का आता? हा, वाजले बारा. म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजच्या ऍडमिशनची किंमत दोन लाख रुपये, मेडिकल कॉलेजच्या ऍडमिशनची किंमत एक करोड रुपये, डीएड कॉलेजच्या ऍडमिशनची किंमत पन्नास हजार रुपये, पंचवीस हजार रुपये. आणि प्राथमिक शाळा असेल तर शिक्षकाचा अर्धा पगार तुम्ही, अर्धा पगार आम्ही आणि काँग्रेस राष्ट्रवादीची रोजगार हमी. न जात पर न बात पर, सोनिया जी और शरद पवार की बात पर, खाओ खींचो अपने बाप का माल है. जितना लूटना उतना लूटो, एक पाव डटाओ, गरीबी हटाओ.
माझ्या कार्यकर्त्यांना मी नेहमी म्हटलेलं आहे की तुम्ही मला मतं मागताना तुमची कधी मान खाली जाणार नाही, मी असं वागणार नाही. मी धंदे करीन, प्रामाणिकपणे धंदे केलेला माणूस आहे मी. मला काल परवा फार वाईट वाटलं, पोराच्या सभेमध्ये आमचे समोरचे उमेदवार काँग्रेसचे, त्यांनी मला बोलताना म्हणाले की हा दूध विकणारा, शेण उचलणारा माणूस लोकसभेत पोहोचला आहे. हे शब्द त्याचे होते, ही भाषणाची स्टाईल आहे त्यांची. मी म्हटलं मला मंजूर आहे, मी दूध विकीन, चहा विकीन, शेण उचलीन, म्हशी चारायला गेलो होतो हे खरं आहे, पण तो जीवनामध्ये दारू विकली नाही तुला सांगतो मात्र.